काय आहे ना की काही गोष्टी बोलायच्या नसतात, करायच्या असतात राजकारणामध्ये. आमचा संजय बोलतो. संजय म्हणाले की नाही, आम्ही स्वबळावर महापालिकेच्या निवडणुका लढवणार आहे. खरं आहे हो, महायुतीने सुद्धा एकत्र निवडणुका लढवू नयेत. तुमच्या एकनाथ शिंदेना त्यांच्या पक्षातर्फे लढवू द्याव्यात, भाजपनी स्वतंत्रपणे लढाव्यात, राष्ट्रवादी अजितदादांनी स्वतंत्रपणे लढाव्यात, एकमेकांविरुद्ध मैत्रीपूर्ण लढती कराव्यात, काही हरकत नाही. याचं कारण तसं नाही केलं ना तर स्थानिक पातळीवर संघटना मजबूत होत नाहीत, कार्यकर्ते जिवंत होत नाहीत, ज्वलंत तर होतच नाही. त्यामुळे महायुती आणि महाआघाडी दोघांनीही एकमेकांच्या पक्ष म्हणजे अंतर्गत जे आहेत त्यांच्या विरुद्ध निवडणुका लढवाव्यात असं माझं मत आहे. आणि तसं इनडायरेक्टली होतील, तुम्ही नका देऊ विकेट, बंडखोर उभे राहतील तुमचेच, नाही का?